शहापूर उपजिल्हा रुग्णालयातील आरोग्य व्यवस्था किती तोकडी आणि ढिसाळ हे समोर आले. तसा आता आरोपही केला जातोय. इथं एका चौदा वर्षाचा मुलाचा बेडवर तडफडून मृत्यू झालाय. रुग्णालयात आणूनही वेळेत योग्य उपचार मिळाले नाहीत म्हणून त्याचा मृत्यू झाल्याचा आरोप मुलाच्या वडिलांनी केलाय. याला रुग्णालय प्रशासन आणि त्यांची यंत्रणा जबाबदार असल्याचं त्यांनी म्हटलंय. पण रुग्णालय प्रशासनाने त्यांचे हे सर्व आरोप फेटाळून लावलेत. शिवाय उपचार केल्याचा दावाही केलाय. नक्की विषय काय झालाय आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता विषयाकडे वळूया. तर विषय असा आहे, प्रेम लहानू सदगीर हा शहापूर तालुक्यातल्या मेंढरपोळ गावाचा राहणारा होता. तो चौदा वर्षांचा होता. क्रिकेट खेळण्यासाठी तो बाहेर गेला, त्यावेळी झाडीत गेलेला बॉल आणण्यासाठी तो गेला आणि त्यावेळी त्याला साप चावला. ही गोष्ट त्याला लक्षात आली. तो तातडीने घरी गेला. वडिलांना ही गोष्ट सांगितली. वडिलांनीही लगेच दुचाकीवरून त्याला शहापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. रुग्णालयात त्याच्या रक्ताची तपासणी करण्यात आली. त्यानंतर त्याच्यावर कोणतेच उपचार करण्यात आले नाही असा आरोप प्रेमच्या वडिलांनी केलाय. उलट सर्व तपासण्या नॉर्मल आल्या आहेत असं सांगण्यात आलं असंही ते म्हणाले. रुग्णालयात कोणतेही उपचार दिले जात नव्हते. त्यावेळी आपल्या मुलावर उपचार करा अशी विनवणी ते करत होते, पण आपल्याकडे कुणीही लक्ष दिले नाही. आपण विनवणी करत राहिलो, त्या वेळात मुलाचा रुग्णालयाच्या बेडवरच तडफडून मृत्यू झाला असा आरोपही त्यांनी केलाय. याला रुग्णालय प्रशासन जबाबदार असल्याचंही त्यांनी म्हटले. आपल्या डोळ्यासमोर आपला एकुलता एक लेक गेला. प्रेमला वेळेत उपचार दिले असते तर त्याचा जीव वाचला असता. शहापूर तालुका हा दुर्गम आहे. अनेक वेळा इथं सर्पदंशांच्या घटना घडतात, पण योग्य उपचार अभावी त्यांना जीव गमावा लागल्याची बातमी अनेक वेळा समोर आली. दरम्यान प्रेमच्या वडिलांनी केलेले आरोप रुग्णालय प्रशासनाने फेटाळले. ज्यावेळी पेशंट रुग्णालयात आला त्यावेळी तो चालत येत होता. त्याला साप चावल्याचं आम्हाला सांगण्यात आलं होतं. लगेचच त्याला आम्ही ऍडमिट केलं, दहा मिनिटात उपचार सुरू केले असा दावा वैद्यकीय प्रभारी अधिकारी डॉक्टर आशिष शिंदे यांनी केलाय. त्याचे रिपोर्टही नॉर्मल आले होते, पण नंतर त्याची तब्येत बिघडली. त्याला इंजेक्शन देण्यात आलं, पी सी आर देण्यात आला, पण त्याचा जीव वाचला नाही असं स्पष्टीकरणही डॉक्टर आशिष शिंदे यांनी केले. जर रुग्ण स्वतःच्या पायावर चालत आला होता तर मग त्याचा मृत्यू कसा काय झाला हा प्रश्न निमित्ताने उपस्थित होतोय. तो एक तास रुग्णालयात बेडवर पडून होता. रुग्णालय प्रशासन जर आपण वेळेत उपचार केलं असं सांगत असेल तर मग असं काय झालं की त्यामुळे चौदा वर्षाच्या प्रेमचा जीव गेला? या रुग्णालयात तज्ज्ञ डॉक्टर नाहीत असा आरोपही केला जातोय. त्यामुळेच रुग्णांना आपला जीव गमावण्याची वेळ येते. शहापूर तालुक्यात प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय अशी रुग्णालय तर आहेत, पण या तज्ज्ञ डॉक्टरच नाहीत असंही म्हटलं जाते. या घटनेबाबत तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी विषय असा चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.